नमस्कार, कशा आहात? I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत आणि आनंदातच असणार आहे. तर आता रात्रीचे अकरा वाजलेले आहेत नेहमीप्रमाणे आणि आत्ता मी व्हिडिओ चालू करते आहे. दिवसभर आज मला काहीच घ्यायला जमलं नाही, तर त्याच्याबद्दल खरंच सॉरी. आणि आता उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरु पहिला गुरुवार. मी दाखवायला तर आत्ता पण देवीचं तोंड वगैरे दाखवू शकते मुखवटा, पण नाही, मला ते तुमच्यासाठी सरप्राईज ठेवायचं आहे. म्हणजे मी कोणतं आणलं आहे, काय आणलं आहे ते, तर मी ते आत्ता नाही दाखवणार आहे. डायरेक्टली उद्या तुमच्यासोबत मी व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि मी सुद्धा उद्या व्यवस्थित चांगली तयार होणार आहे, कारण अशी गबाळ्यावानी आता दोन महिने झाले राहतेच आहे मी. दिवाळी झाल्यापासून महिना झाला अशीच आहे मी. तर उद्या देवी बसणार आहेत आणि खूप भारी वाटतं आहे मला. तर मी आता पुरण वगैरे तयार करून ठेवलेलं आहे. सकाळी उद्या उठून मला घर वगैरे आवरायचं आहे, थोडी स्वच्छता करायची आहे आणि पोळ्या लाटायचे आहेत. दुपारी झोपून पण इतकी झोप आली आहे ना चेहऱ्यावरती, डोळ्यावरती, की असं वाटतं पडल्या पडल्या झोपून जाईन म्हणून इतकी झोप आलेली आहे मला. आणि मग म्हटलं नको, आज व्हिडिओ गेलेला नाही आहे, म्हणून म्हटलं व्हिडिओ आज शूट करूया, छोटा का होईना. मग देवीचं मी तोंड उभं उद्याच तुम्हाला दाखवणार आहे, ते सरप्राईज असणार आहे तुमच्यासाठी एक. आणि दुसरी गोष्ट अशी, उद्या रील्स पण येऊन जातील माझ्या आणि देवीचं तोंड पण दिसेल आणि उद्याचा पूर्ण डेली ब्लॉग पण तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. म्हणजे अक्षरशः पूर्ण हा सकाळी उठल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत मी पूर्ण व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तर आणि जरी रात्री अकरा वाजेपर्यंत नाही ना झाला व्हिडिओ, जास्त मोठा होत असेल ना, तरी पण मी ते करून टाकणार आहे. आणि परवा आमची ॲनिव्हर्सरी आहे, तर त्याचासुद्धा ब्लॉग येईल, मी त्याचासुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे पूर्ण. तर जे कोणी नवीन असतील त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आता यापुढचे दोन दिवस तरी खूप मस्त मस्त व्हिडिओ आहेत आणि याच्या पुढचे पण छान छान असणार आहे. सो पूर्ण बघत जा सर्वांनी. तर असो, मी हा व्हिडिओ इथंच स्टॉप करते, जास्त काही नव्हतं, मी हेच सांगायला व्हिडिओ केला होता की उद्याचा स्टेट येऊन तुम्ही बघा उद्याचा व्हिडिओ आणि परवाचासुद्धा. चल चला तर मग मी हा व्हिडिओ इथं स्टॉप करते. पटकन जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, मगच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील, नोटिफिकेशन येईल.